पट्टणकडोलीच्या प्रभारी सरपंचपदी अमोल बांदार यांची नियुक्ती हातकलंगले तालुक्यातील पट्टणकडोली येथील रिक्त झालेल्या सरपंचपदी उपसरपंच अमोल बांदार यांची नियुक्ती झाली आहे गेले आठ दिवस पट्टणकडोलीतील राजकीय वातावरण पूर्णपणे तापले होते सरपंच भाग्यश्री कोळी यांनी अनुसूचित जमाती जातवैधता दाखला वेळेत हजर न केल्यामुळे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी त्यांना अपात्र घोषित केले त्यानंतर पट्टणकोडोलीतील राजकारणात चांगलीच हालचाल सुरू होती प्रभारी सरपंचपद कोणास मिळणार याबाबत चांगलीच उत्सुकता निर्माण झाली होती मात्र कायद्यानुसार रिक्त झालेल्या सरपंचपदी उपसरपंच हे प्रभारी सरपंच म्हणून नियुक्त करण्याची तरतूद आहे त्यामुळे उपसरपंच अमोल बांदार यांची प्रभारी सरपंच म्हणून नियुक्ती झाली आहे तत्पूर्वी उपसरपंच अमोल बांदार यांच्यावर अविश्वास ठराव आणण्याचा जोरदार प्रयत्न सुरू होता मात्र पुरेसे संख्याबळ नसल्याने आणि विरोधकांचा डाव एका रात्रीत उधळून लावत उपसरपंच अमोल बांदार यांनी सरपंच पदाची माळ आपल्याकडे खेचून आणली गावच्या विकासासाठी पूर्ण वेळ न देण्याच्या गोष्टीला पूर्णविराम देत येथून पुढे गावच्या विकासासाठी पूर्ण वेळ देण्याची ग्वाही त्यांनी दिली हुपरी हुमायुन नदाफ ग्रामपंचायत प्रभारी सरपंच म्हणून मी अमोल संभाजी बांडदार पदावर आलो आहे आणि मी सगळ्या माझ्या सदस्यांना घेऊन व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना घेऊन मी शंभर टक्के विकासकामं करण्याचा प्रयत्न करेन